आजच्या धमाकेदार एपिसोडमध्ये महिपतला मिळते कोर्टात हजर राहायची नोटीस, पण अचानक अर्जुनला मिळतो मोठा सरप्राईज. सायली अचानक बदलते आपला ड्रेसिंग स्टाईल. कोर्टात उघड होतात महिपत विरोधी धक्कादायक पुरावे. प्रिया सुटेल की महिपत फसवेल तिला? पुढे जाण्यापूर्वी सबस्क्राईब करा Atul Talk चॅनेल, कारण असली मिस्ट्री आत्ताच सुरू होते. अर्जुन आणि चैतन्यला समजते आश्रमातून फक्त 18 गाठोडी मिळाल्या, पण प्रिया आणि सायलीचे गाठोडी कुठे गायब आहेत? काय आणि कोणत्या हेतूने? अर्जुन विचारतो, मी या रहस्याला उलगडू शकेल का? प्रियाचा वकील म्हणतो, तन्वीने स्वतः असं काही केलेले नाही, तिला एक खोटं बोलण्यास भाग पाडलं गेलं. विरोधी वकील विचारतो, तो कोण आहे ज्याने पहिला पुरावा लपवला? अश्विन आणि वकील प्रियाला वाचवू शकतील का? सायलीची चिठ्ठी हाय गुप्त, अर्जुन जाणून घेईल का तिचं सिक्रेट काय आहे? जाणून घेण्यासाठी पाहत राहा ठरलं तर मग, आणि लगेच सबस्क्राईब करा Atul Talk चॅनल.